महानगरपालिका निवडणुकीच्या मतदानापूर्वी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बालेकिल्ल्यात शिवसेनेनं विजयाचं खातं उघडलंय. ठाणे महानगरपालिका निवडणुकीसाठी राजकीय वातावरण तापलं असतानाच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेनं मोठी आघाडी घेतली आहे. शिवसेनेच्या एकूण चार उमेदवारांची बिनविरोध निवड झाली आहे. त्यामुळे निवडणुकीचं बिगुल वाजण्यापूर्वीच शिवसेनेनं ठाण्यात आपलं खातं उघडलंय. बिनविरोध विजयी उमेदवारांची नावं अशी आहेत: जयश्री फाटक, सुखदा मोरे, एकता भोईर, राम रेपाळे. अशा रीतीनं ठाण्यात शिवसेनेनं एकूण चार जागांवर बिनविरोध विजय मिळवत विजयाचा चौकार लगावलाय. ठाणे हा उपमुख्यमंत्री शिंदे यांचा बालेकिल्ला मानला जातो. या विजयामुळे शिंदे गटानं ठाणे महानगरपालिकेवर आपलं वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध केलंय. विरोधकांनी या जागांवर उमेदवार न दिल्यानं किंवा अर्ज बाद झाल्यानं शिवसेनेचा मार्ग मोकळा झालाय. मतदानापूर्वीच मिळालेल्या या यशामुळे शिवसेना कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. या विजयामुळे आता उर्वरित जागांसाठी होणाऱ्या निवडणुकीत महायुतीचं पारडं जड मानलं जात आहे.
ही निवडणूक बिनविरोध झाली याचं खरं श्रेय ह्या माझ्या आमच्या ज्या वॉर्डातले सगळे नागरिक आहेत त्यांचा आशीर्वाद आणि त्यामुळेच ही निवडणूक बिनविरोध झालेली आहे. आणि आज मी या ठिकाणी आपल्या समोर म्हणजे या आपल्या माध्यमातून एवढंच सांगेन, आता म्हणजे गेल्या मी महापौर असताना मी शेवटच्या म्हणजे महापालिकेतल्या सभागृहात मी सांगितले की ह्या माझा शेवटचा सभागृहातला दिवस आहे, यापुढे मी निवडणूक लढवणार नाही. आणि यावेळेसही मी तसं सांगितलं होतं की नवीन लोकांना संधी द्या, आमच्या शिवसैनिकांना संधी द्या. चारही लोकांना जे एक्झिस्टिंग <laughs> नगरसेवक आहेत त्यांना न देता नवीन म्हणजे त्यांच्या घरात किंवा त्यांना न देता त्यांना आपले जे इतर सगळे शिवसैनिक आहेत त्यांना द्या असं मी जाहीर केलं होतं. परंतु शेवटी पॅनल येण्याच्या अनुषंगाने पक्षाने म्हणजे माननीय आपले मुख्य नेते उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी सांगितलं की आपल्याला पॅनल आणायचं नाही, ही आपली महत्वाची वेळ आहे, त्यामुळे आपल्याला निवडणूक लढवणं गरजेचं आहे. परंतु हे लढत असताना जे काही प्रक्रिया असतात त्या प्रक्रियेतून जे काही गोष्टी घडल्या आणि सगळ्यांचे आशीर्वाद असल्यामुळे आज हे शक्य झालं. आज मी या माध्यमातून जाहीर करतो की आमच्या कुटुंबातलं हे या महानगरपालिकेतलं हे शेवटचं निवडणूक असेल. यानंतर आम्ही या प्रभागाची सेवा जोपर्यंत आम्ही इथे आहोत तोपर्यंत आम्ही या या प्रभागातल्या, कारण आतापर्यंत गेली म्हणजे ब्याण्णव पासून पक्षाने आम्हाला आमच्या घरात सात वेळा म्हणजे संधी दिली आमच्या कुटुंबाला, तर त्याचं उतराई होण्यासाठी पक्षासाठी आणि या नागरिकांसाठी आम्ही आम्ही दोघंही उभयता पूर्ण वेळ आम्ही काम करणार आहोत. आणि पुढील जे काही पक्ष निर्णय घेईल पुढच्या पक्षामध्ये त्या सर्व शिवसैनिकांसाठी आम्ही पूर्णपणे काम करू, एवढंच मी बोलतो. आणि आमचे सन्माननीय राम रेपाळे आलेले आहेत दुसरे.
शिवसेना!